कळवण प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी 78वा अमृत महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारताचा 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रशासकीय कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय कार्यक्रमात सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार रोहिदास वारुळे, गटविकास अधिकारी निलेश पाटील, आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी पंचायत समिती कळवण शिक्षण विभागामार्फत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान मार्फत ज्या शाळांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली अशा शाळांना पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार नितीन पवार यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.